श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. श्री महाराज हे जन्मजातच उत्तम शिक्षक होते. त्यांच्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली तरी ते शरीराने थकले नव्हते आणि त्यांचे मन तर पूर्णपणे यौवन संपन्न होते. त्यांच्या चेहऱ्याची ठेवण प्रेमळ आणि दुसऱ्यावर छाप पाडणारी होती. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात फार आकर्षकता व गोडवा भरलेला असे. म्हणून मुलांची व तरुणांची मने आकर्षित करून घेणे त्यांच्या हाताचा मळ होता. विशेषतः बुद्धिमान तरुणांना आपलेपणाचा लळा लावण्याचे त्यांचे सामर्थ्य फार विलक्षण होते. ते बहुधा स्वतः लिहित नसत, कोणास तरी लिहून घेण्यास सांगत. सांगण्याचा प्रवाह मात्र सारखा चाले. लिहिणे संपल्यावर ते पुन्हा ते वाचून घेत. त्यांना हिंदी, कानडी, तेलुगू, संस्कृत वगैरे भाषा उत्तम समजत. श्री महाराजांनी स्वतः ग्रंथ लिहिला नाही. याचे कारण असे की सध्याचे हे चिकित्सायुग आहे. या युगामध्ये आचरणापेक्षा तर्कविलासाकडे माणसांचे अधिक लक्ष आहे. म्हणून ग्रंथात जे करावयास सांगितले आहे त्याचे आचरण करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा लोक त्यातून नाना अर्थ काढीत बसतात. अशा काळामध्ये प्रत्येक जीवाशी व्यक्तिगत संबंध जोडून त्याला वळविणे सोपे व इष्ट आहे. तत्त्व कितीही उच्च असले तरी त्याचा खरा व पूर्ण अर्थ त्या तत्त्वाच्या आचरणामध्येच समजतो अशी त्यांची ठाम भूमिका असल्याने वेदांताची प्रमेये किंवा भगवंताची निष्ठा ही रोजच्या प्रापंचिक जीवनात उतरली पाहिजेत यावर त्यांचा फार कटाक्ष होता. परमार्थ हा प्रपंचात मिसळला पाहिजे असे ते नेहमी सांगत. श्री महाराजांनी प्रपंच व परमार्थाची ही विलक्षण जोड आपण स्वतः घालून दाखविली. अर्थात स्वानुभवाने उत्पन्न होणारी प्रचंड तत्त्वनिष्ठा त्यांच्या ठिकाणी होती. म्हणून लोकांना सांगत असताना ते कधी निराश झाले नाहीत किंवा लोकांना अपयश येत राहिले म्हणून ते कधी गांगरले नाहीत.
त्यांचा पिंडच भगवंताच्या प्रेमाचा असल्यामुळे प्रपंचामध्ये ते प्रेम कसे अनुभवावे याचे विवेचन ते मनाच्या तळमळीने करीत. घरच्या माणसांना दीनवाणे व कष्टी कधी ठेवू नये, त्यांची आबाळ कधी करू नये असे सांगून श्री महाराज म्हणत की ज्या प्रपंचात राम नाही त्या प्रपंचात आराम होणार नाही. हसत खेळत न कळत प्रापंचिक गप्पागोष्टी करीत. परमार्थाची तत्त्वे समजावून देण्याची मोठी खूबी त्यांच्याजवळ होती. ते बोलू लागले की नेहमी त्यांचे सौजन्य व प्रेमळपणा ओसंडू लागे आणि त्यामध्ये उदात्त विचार सांगितल्यामुळे ऐकणाऱ्या माणसाच्या विचारांना ते जोराची चालना देत व काही कालानंतर त्यांच्या विचारांत व आचारांत क्रांती घडवून आणीत. अक्षरशः हजारो लोक त्यांच्या संगतीला राहून गेले. प्रत्येकाशी त्यांची निकट ओळख होती, म्हणून त्यांचे मंदिर प्रत्येकाला प्रेमाच्या हक्काचे वाटे. अनेक दीन दरिद्री अज्ञानी भाबड्या व अपंग लोकांना त्यांचाच आधार होता. पण मानव्याकडे पाहण्याची त्यांची दृष्टी अफाट होती. आपल्या संगतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाला भगवंताच्या निष्ठेचे म्हणजे नामाचे महत्त्व कळले पाहिजे हा त्यांचा कटाक्ष होता. म्हणून स्वतःच्या मतप्रसाराचे ते स्वतःच मुख्य केंद्र बनले. तरी पण त्यांच्या मतप्रसाराची व मतप्रतिपादनाची पद्धती कधीही आक्षेपार्ह बनली नाही. कट्टर सनातनी असो किंवा बेछूट सुधारक असो, अत्यंत सदाचरणी असो किंवा अत्यंत व्यसनी असो, अत्यंत पापभीरू असो किंवा मोठा गुन्हेगार असो, या सर्वांशी श्री महाराज प्रेमाने वागले आणि भगवंताच्या नामाचे महत्त्व अगदी शांतपणे त्यांना सांगत राहिले. जानकी जीवन स्मरण जय जय राम.